हनुमान घाली लोटांगण दुजाने बोले देईन प्रमाण पाश बंधन ते क्रिये.
गणपतीला वंदन करून समधी श्रोते मंडळीला नमस्कार करून कथेला सुरुवात करीत आहे. किंवा हनुमंतरायाची आणि ब्रह्मदेवाची आता हे संघटना चालू आहे की बाबा ब्रह्मदेवाच्या फशात हनुमंतरायाला ब्रह्मदेव म्हणतोय की बाबा आता माझा ऐक, एवढं ऐकून राजा रावणा बसतो जा म्हणून असं ब्रह्मदेवाला हनुमंतराया म्हणून
आईसे बोलिला हनुमंत पाशे बंधनी पडे मूर्छित धरणीवरी निचेष्टित दुखदुखित भयभीत.
बाबा असा हनुमंतरायानं असं स्वयं केलेलं आहे की बाबा या मूर्छित धरणीवर पडलेले आहेत असं ब्रह्मफसा पडल्याबरोबर असं त्यांनी स्वयं करून दाखवू लागलेले आहेत ब्रह्मदेवा.
ब्रह्मा पासी हनुमंत पडिला दे कोणी आणि चेष्टित परी तो बंधन मोक्ष तिथ नित्य निर्मुक्त श्रीरामे.
नित्य निर्मुक्त श्रीरामे म्हणून असं ब्रह्म फशात असा पडून त्याला हनुमंतरायाला ब्रह्मदेवानं असं त्यांनी सांगितलेलं आहे की वरदान दिलेलं आहे की बाबा तू जा तिथवर म्हणून असं सांगू लागलेले हनुमंतराय.
जेवी रवी तिला रात मूर्ख मानी तिला रसत तेवी कपी ब्रह्म पाशात बांधिला हनुमंत राक्षसे.
तेव्हा असा ब्रह्मपशात हनुमंतराया असे बांधले इंद्रजितानं म्हणून असा पुन्हा पुन्हा त्याचं वर्तमान सांगू लागलेली.
हनुमान बांधिला ब्रह्म पाशात वीर विजयी वीर इंद्रजित निशाने त्राटीला लंक्यात लंकानाथ आला दे.
बघा त्याचे कसे दृष्टी होती इंद्रजिताची की बाबा त्याला वरात रपायची पाळी आलेली होती, त्याला आता ब्रह्मदेवाने वरदान दिल्यास कसा देव आनंदमय झालेला आहे म्हणून सांगू लागलेले तर हनुमंतरायाला घेऊन निघाला ब्रह्म.
ब्रह्मयाने बांधिला हनुमंत परिब्रह्म बंधनासी अतीत देखून या दाके इंद्रजित करिला अनर्थ लंकेशे.
की बाबा असा ब्रह्मदेवाच्या फशात असा हनुमंतराया गेला, देव लोक म्हणू लागले की बाबा आता हे लंकेत काहीतरी इथं वास करीन म्हणून असा पुन्हा पुन्हा हे करू लागलेले.
स्थिती तळी निचेष्टित पडला दे कोणी हनुमंत राक्षस दाहुणी समस्त त्यासी बांध जावेल वाके.
नीती नियमानं त्याला हनुमंतरायाला बांधून घ्यावं लागलेले, त्याला लंकेत जावं लागलेले असं नियम सांगू लागलेले तर असं ब्रह्मदेव म्हणून सांगतात.
एक बांधिते चराटे साली बांधी वृक्ष फाटे, देखून हंसी जय मरकटे, बंधन खोटे मज लागे.
बघा, राक्षस लोकांचं सैन्य, इंद्रजिताचं सैन्य, कुणी सालीनं बांधते, कुणी रे हे ना दाव्यानं बांधतात, कुणी कशानं बांधतात. ब्रह्मपाशात बांधल्याबरोबर त्यांनी हे करायला चालू केलेली म्हणून सांगतात.
जो न बांधवे ब्रह्मपासी, तो कवी बांधवे सराटेसी. बंधन नवासे जातो लंकेसी, रावणासी गांजवया.
तेव्हा आता बंधनास गुंतून आम्ही जातो लंकेशी राजा रावणाला गांजण्याशी जाणार आहे म्हणून असा हनुमंतरायानं मनात दृढ विचार केलेला आहे म्हणून सांगू लागले.
आमासी गांजिले अशोकवणी, रावणा गांजिले लंका भुवनी. ब्रह्मचिंता इंद्रजिताचे म्हणी, आपे सजनी मज आले.
तेव्हा इंद्रजिताला पुन्हा पुन्हा अनेक चिंता पडू लागलेल्या की राजा रावणापाशी नेईन तर हे लंकेचा नाश करीन म्हणून पुन्हा अनेक चिंता इंद्रजिताला पडलेली म्हणून सांगता.
इंद्रजिते हनुमंत बांधून आणला लंकेत, हे अवघ्याच्या मिते मात जातो अनर्थ लंकावो, जाण अनर्थ करावया.
तेव्हा असा आनंदात बांधून इंद्रजितानं आणलेला आहे, असं अनर्थक होतो का काय म्हणून पुन्हा पुन्हा मनात विचार इंद्रजित अनेक करतोय म्हणून सांगता.
जे ब्रह्मयाने सांगितले कानी, तेचे हनुमंते धरणी म्हणी. प्रवेशला लंका भुवनी, इंद्रजित म्हणे भयाभीत.
तेव्हा ब्रह्मदेवानं जे हनुमंताला सांगितलं होतं ते हनुमंतरायानं मनात धरून राजा रावणाच्या भुवनात असा हे झाला म्हणून असं सांगू लागले
वानर पाले खैर, त्याचा इंद्रजितासी दाख थोर. आम्ही निद्रे निशाचर, शने कपिंद्र मारूया.
की बाबा असं तिथं गेले बरोबर असं म्हणून लागलेले आहेत किंवा पालक खाऊ आणि इंद्रजिताला ह्याचा धाक सुटला का काय म्हणून असा राजा रावण पुन्हा बोलतो.
म्हणून बांधिती रज बंधनी, एक बांधिती वाक बळोनी, एक बांधिती मुंजी चिरोणी, कपी बांधून आणि ते
तेव्हा कपी बांधून हानी ती असे एक कुणी चराटाना बांधते, कुणी सालीना बांधते, कुणी कशानं हाणते, असं त्यांची गती हनुमंतरायाची करू लागलेली आहेत तिथं लंकेत.
पूर्व पश्चिम उत्तरेसी, एक वळीती दक्षिणेसी. हनुमान करीती कसा विसीन, कपी मानसी हंसत.
असं कुणी उत्तर कुणी हाताला धरते, कुणी पायाला धरते, कुणी हनुमंतरायाला अशी वडावडी लंकेत करू लागलेली सांगतात की बाबा असे भजित हनुमंतरायाचे.
चला पुढील वाचक गोविंद नायकोडे. चल गोंदा.
राक्षसे केवळ वेढी, व्यर्थ करीती वडावडी. लंका करीन कडा फोडीन, पारीन दरडी दुर्गाच्या.
आपण बी एखादा जर चोर धरला तर आपण त्याला काय ढिलं सोडतो का? तसं ते हनुमंतरायाला चोर म्हणून ती धरून तिथं नेऊ लागलेले आहेत. असे तिथं कुणी वडीत आहे, कुणी हे करतेत म्हणून असं सांगू लागलेले.